मी जो विचार करतीये तुम्ही पण तोच विचार करताय का?
RUPALI, सम्या, बाबा, बाबा, हे स्वप्न आहे का माझं?
स्वप्न तेच असतं बेटा, जे पूर्ण न झालेलं असतं, पण मनात मात्र जिवंत असतं.
म्हणजे बाबा मी माझ्या आठवणीत आहे. हा भूतकाळ आहे माझा. बाबा तुमच्याशी खूप काही बोलायचं होतं, पण वेळ निघून गेला.
वेळ कुठे जाते बेटा, आपणच तिच्याकडे पाठ करतो. कधीतरी आपलं मन पुन्हा मागे जात, जिथे थांबलो होतो तिथेच.
बाबा माझ्या मनात खूप काही होतं, पण मी माझ्या जगण्यात रमलो. तुमच्याशी खूप काही बोलायचं होतं, तुम्ही अचानक गेलात बाबा.
तुला माफी मागायची गरज नाही.
खरं तर तुझं ऐकून घेणं हेच मला हवं होतं, पण मला कधी ते जमलंच नाही. माझ्या कठोरपणामागे माझंच अपयश होतं. मी तुला कधी समजूनच घेतलं नाही. तू छान फोटो काढायचास, पण मी तुला इंजिनियर करायचं ठरवलं. वाटलं होतं चांगली नोकरी मिळवशील, आयुष्य सुखात जगशील. खरं तर ह्यात माझाच स्वार्थ होता आणि त्यासाठी वाटेल ते करायची तयारी होती माझी.
बाबा, मला नेहमी वाटायचं की तुम्ही मला समजून घेत नाही, पण खरं हे होतं की मीच तुम्हाला समजून नाही घेतलं. मी प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षणाला तुमचं प्रेम शोधत राहिलो.
तू मोठा झालास, पण प्रश्न अजून लहानच आहेत तुझे.
बाबा, तुम्ही गेलात ना तेव्हा खूप राग होता माझ्या मनात. तुमचं कठोरपण, तुमचं शांत राहणं, कधी नीट बोललात नाहीत माझ्याशी.
शब्दांनी जे पोचत नाही ना, ते कधी कधी मौन सांगून जातं. हीच या जीवनाची कला आहे. मी तुला रागवायचो कारण तू माझंच प्रतिबिंब होतास. मी तुझ्यात माझी अपूर्णता शोधत होतो आणि ती पूर्ण करण्याचा माझा नेहमीच अट्टहास होता.
बाबा, मी स्वप्नाच्या मागे धावलो. मी काही करायचो ना तरी तुम्हाला समाधान नाही वाटायचं. मी बाहेर जगाला दाखवायचो की मी काहीतरी आहे, मी काहीतरी करू शकतो. पण तुमच्या समोर आलं ना की परत पोकळ वाटायचं मला.
बाहेरच्या शाबासकीपेक्षा स्वतःच्या नजरेत शांत झोप येणं हे खूप मोठं असतं. हे कळणं जरा कठीणच गेलं मला. तू जसाही होतास, जेही करत होतास, पण होतास माझाच मुलगा ना. हे विसरायला नको होतं मी.
बाबा, बाबा मी माफी मागतो तुमची आणि स्वतःची. मी तुम्हाला समजून घ्यायला होतं बाबा, मी तुम्हाला नाही समजून घेतलं.
अरे माफी म्हणजे परवानगी स्वतःला पूर्ण होण्याची. तू जिथं सुटतोस तिथूनच खरा प्रवास सुरू होतो. तुला आज सांगतो, मला तुझा खूप अभिमान होता. होता म्हणजे आजही आहे, पण मी कधी बोललोच नाही. ते सुद्धा मी माझ्यासोबतच घेऊन आलो.
हेच तर मला कधी कळलं नाही ना की तुम्ही माझ्यावर मुक्याने प्रेम करत होतात.
आता मी आलोय ना, मी हेच सांगायला आलोय. माझं तुझ्यावर प्रेम होतं आणि तुझा स्वतःचा रस्ताही योग्यच होता.
बाबा, बाबा मी माफ केलं
तुम्हाला आणि स्वतः.
सम्या, आदित्य, कुठे आली?
रुपाली,
हे स्वप्न आहे की शेवट? मी मेले तर नाही ना?
कोण कोण आहेस तू? माझ्यासारखा दिसतोयस तू.